हिंदुत्ववादी संघटना आणि प्राणीमित्रांच्या जोरदार विरोधानंतर मुळेगाव येथील नियोजित कत्तलखान्यासंदर्भात पालिकेनं माघार घेतली. या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मुळेगाव येथील सोनांकूर कत्तलखान्याच्या प्रश्नावरून यापूर्वी प्राणीमित्र तसंच हिंदुत्ववादी संघटना आणि स्थानिक ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आक्रमक आंदोलकांनी हा कत्तलखाना उद्ध्वस्त केला होता. पालिकेच्या सर्वसाधारण सभेत कत्तलखान्याविरुद्ध ठराव देखील झाला होता. अशी परिस्थिती असताना पालिकेकडून पुन्हा नव्यानं BOT तत्वावर यांत्रिक कत्तलखान्यासंदर्भात जाहीर प्रसिद्धीकरण करण्यात आलं होतं. यावरून संतापलेल्या हिंदुत्ववादी संघटनांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. नियोजित यांत्रिक कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. कत्तलखान्याला आपला तीव्र विरोध दर्शवताना हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींनी तसंच प्राणीमित्रांनी महत्त्वपूर्ण हरकती नोंदवल्या. मुळात या परिसरातून पालखी जाते. नियोजित बोरामणी विमानतळ तसंच होटगी रोड विमानतळ इथून हा 10 किलोमीटरचा परिसर येतो. कत्तलखान्यामुळं पक्षी जमा होऊन विमान उड्डाणाला अडचणी येऊ शकतात. शिवाय या कत्तलखान्याला मोठ्या प्रमाणात पाणी लागेल. यासह घटत्या पशुसंख्येबद्दल तीव्र चिंता देखील व्यक्त करण्यात आली. याचबरोबर पालिकेच्या सर्वसाधारण सभेत झालेल्या ठरावाकडे देखील पालिका आयुक्तांचं लक्ष वेधण्यात आलं. आजही मुळेगाव कत्तलखान्याविषयी लोकभावना तीव्र असल्याची जाणीव करून देण्यात आली. अखेर मुळेगाव येथील नियोजित यांत्रिक कत्तलखान्याच्या विषयापासून पालिकेनं माघार घेतली असल्याची माहिती animal welfare officer Bombay high court committee Mahesh Bhandari यांनी दिली.
सोनांकूर कत्तलखान्याला देखील लाखो लिटरचं पाणी तिथं त्या कत्तलखान्याला, यांत्रिक कत्तलखान्याला लागतंय आणि नियोजित कत्तलखान्यामध्ये देखील तेवढंच लाखो लिटरचं पाणी परत लागेल आणि त्यामुळे अतिशय पाण्याचं दुर्भिक्ष असलेलं आपल्या सोलापूर आणखीन त्यामुळे अडचणीत येईल. ह्या कारणामुळे आम्ही त्याला एक विरोध केला होता. आणि त्याचबरोबर सोलापूरच्या बोरामणी विमानतळ आणि होटगी रोड विमानतळावरून त्या परिसरातून 10 किलोमीटरच्या रेडियस परिसरामध्ये हवाई अंतरामध्ये असा कत्तलखाना उभा करता येत नाही, असा एक विषय महत्त्वाचा होता. आणि जर हा कत्तलखाना मुळेगाव रोडचा नियोजित महानगरपालिकेचा कत्तलखाना उभा राहिला असता तर ही दोन्ही विमानतळावरून उड्डाणं होऊ शकली नसती किंवा त्याला बाधा येऊन परत तो पुनश्च तो विकासाचा प्रश्न मागे पडला असता. अशा विविध प्रश्नांचा एक त्यांनी त्या निवेदनामध्ये उहापोह केला होता. तर हा असं म्हणता येईल की मेलेलं मडं पुन्हा उकरून काढलं, कुणासाठी काढलं, कशासाठी काढलं, हा आम्हाला फारच खेदजनक आणि संतापजनक बाब आहे. वास्तविक सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अनेक बेकायदेशीर कत्तलखाने आहेत. ते बेकायदेशीर कत्तलखाने बंद करणं, बेकायदेशीर मांस विक्री चालू आहे, ज्या गोवंशाची मांसाचे त्यामध्ये मिळतात आणि त्यासाठी कार्यकर्ते दिवसरात्र मेहनत करून पोलिसांच्या निदर्शनास त्यावर छापे टाकतायत, हा आळं घालणं, सोलापूर शहरामध्ये ज्या मोकाट जनावरांचा आहे त्यांचा बंदोबस्त करणं, हे असे अनेक काही महत्त्व चांगल्या गोष्टी असताना देखील असा हा विषय महानगरपालिका आयुक्तांनी का घेतलं समजलं नाही. पण मी इथे एक महानगरपालिका आयुक्तांचं खरंच आभार व्यक्त करतो, कारण महानगरपालिकांनी आयुक्तांनी व सर्व प्रशासनानं सकारात्मक भूमिका दाखवून माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी त्यांना त्या भूमिका आमची समजावून सांगितल्यानंतर त्वरित प्रतिसाद देऊन हा मुळेगावचा नियोजित कत्तलखाना रद्द केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार करतो.
मुळेगाव येथील यांत्रिक कत्तलखान्यामुळं नजीकच्या परिसरात हवा आणि पाणी प्रदूषित झाल्यामुळं गंभीर प्रसंग उभारलेला होता. मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांच्या तक्रारी होत्या. प्राणीमित्र विलास शहा यांच्या नेतृत्वाखाली निरंतर आंदोलन उभारून या कत्तलखान्याला जोरदार विरोध झालेला होता. आता पालिकेनं नव्यानं प्रसिद्धीकरण करताच हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी एकवटले. प्राणीमित्रांनी देखील कडाडून विरोध केला. यातून हा विषय पुन्हा एकदा बाजूला पडला.